नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत कोळंबी रस्सा साउथ इंडियन प्रकार. तर मी इथे फ्रेश कोळंबी सी फूडमधून, फिश सी फूड असते ऑनलाईन, त्या मग वेबसाईटमधून आपण घ्यायचे आहेत. तर मी इथे अर्धा किलो घेतलेले आहेत. ते खूप छान आहेत, मोठे मोठे आहेत. हे धुतलेलेच असतात, धुवून दिलेले असतात सर्व साफ करून. तरी पण मी एका गाळणीत ते स सारे धुवून घेतले. परत त्याच्यामध्ये ते असे सुट्टे सुट्टे करून घेतलेले आहेत चमच्याने एका. आणि अलीकडचे त्यांनी दोरे काढलेले आहेत, पलीकडचे आतले दोरे काढलेले नाहीत कोळंबीचे. ते सर्व दोरे मी काढून घेतले एक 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 करून एका भांड्यामध्ये ते सर्व काढलेले आहेत. तर हे असे काढल्यानंतर त्या भांड्यात मी थोडंसं मीठ घातलं आहे. मीठ घातल्यानंतर सर्व कोळंबी त्यात घातलेले आहेत भांड्यात आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आहे ते बुडेपर्यंत. सर्व काढून घेतल्यानंतर ही प्रक्रिया करायची आहे. पाणी घालून घ्यायचं, मीठ जरासं घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर कोळंबी पूर्ण त्यात घालून घ्यायचे आणि निवडलेले, आणि त्यात थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी घालून चांगलं पाणी त्या कोळंबीपर्यंत यायला पाहिजे इथपर्यंत पाणी घालायचं आणि एक पाच ते सात मिनटासाठी ओव्हनमध्ये ठेवायचं. ओव्हनमध्ये चांगले शिजतात ते, त्यामुळे हे असेच ठेवायचे. त्याच्यानंतर आपण रस्सा करायची तयारी करायची आहे. तर मी येथे एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, लसूण अर्धा इंच बारीक चिरलेला आहे, एक दहा बारा लसूण पाकळ्या बारीक चिरलेल्या आहेत, कढीपत्ता दहा बारा पानं घेतलेले आहेत, मिरच्या दहा अकरा बारीक चिरून घेतल्यात, टोमॅटो दोन मोठे बारीक चिरून घेतलेले आहेत. एका कढईमध्ये चार चमचे तेल घातले, त्याच्यामध्ये मोहरी एक चमचा, जिरे एक चमचा घातलेले आहेत. ते भाजत आल्यानंतर फुलल्यानंतर त्यामध्ये कांदा बारीक घालायचा आहे. तो जरा परतून झाल्यानंतर त्यात मिरची घालायची आहे. मिरच्या भाजून झाल्यानंतर थोडंसं परतल्यानंतर त्यामध्ये लसूण पाकळ्या आणि आलं बारीक केलेलं, चॉप्स केलेलं ते घालायचं आहे. ते सर्व घातल्यानंतर हे परतून छानपैकी घ्यायचं आहे, मऊ होईपर्यंत छान परतायचं आहे. त्याच्यानंतर कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि गोल्डन कलर येईपर्यंत हा कांदा खूप छान रीतीनं भाजून घ्यायचा आहे.
तर अजूनही कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे पुढील नोटिफिकेशन मिळतील आणि तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघता येत येईल आणि त्याप्रमाणे तुम्हाला नवीन नवीन पदार्थांची माहिती मिळेल. आणि लाईक केलं नसेल तर लाईक पण करत चला, म्हणजे प्रत्येक यूट्यूबरनं जे परिश्रम घेतलेले असतात त्याचे फळ त्यांना मिळेल आणि त्यां ते सुद्धा आनंदाने नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येतील. तर हा कांदा छान मग परतून झाल्यानंतर मस्त असा गोल्डन कलर आल्यानंतरच त्याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. हा पूर्ण टोमॅटो त्याच्यामध्ये घातल्यानंतर तो चांगला मऊ होईपर्यंत परतायचा आहे. छान असा मऊ व्हायला पाहिजे. अशा पद्धतीने हलवत राहायचं आहे. चमच्याने पूर्ण हलवून घ्यायचा आहे सारखा, इकडून तिकडे तिकडून इकडे केल्यानंतर तो मऊ होतो. तर अशा रीतीने तो मऊ झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपले मसाले घालायचे आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे, मीठ चवीनुसार घालायचं आहे, हळद अर्धा चमचा, धनेपूड अर्धा चमचा घालायचे आणि हे पूर्ण हलवून घ्यायचं आहे. पूर्ण छान मसाले त्यात एकत्र एकजीव व्हायला पाहिजेत अशा पद्धतीने ते हलवायचे आणि हलवल्यानंतर मसाले पण त्यात एकजीव व्हायला पाहिजेत. तर ते आता चमचा काढायचा आहे आणि थोडंसं त्यात पाणी घालायचं आहे. एक अर्धा कपच पाणी घालायचं आहे, जास्त घालायचं नाही आपल्याला, एकदमच जास्त ते हे करायचं नाही, फक्त शिजवण्यासाठी घालायचं आहे. त्यानंतर तो चमचा काढायचा आहे आणि धाटणीनं डाळ धाटलतो त्या धाटणीनं आपण हे सर्व मसाले, कांदा, टोमॅटो एकजीव होण्यासाठी अशा पद्धतीने धाटलून घ्यायचं आहे. म्हणजे पूर्ण बारीक होतं आणि एकजीव होतं मसाले आणि कांदा टोमॅटो, पूर्ण टेस्ट त्याची बदलते, त्यासाठी हे करावं लागते. हे पूर्ण धाटलून झाल्यानंतर मस्त चव येते. तर मी इथे कोकोनट मिल्क घेतलेलं आहे, ते आपल्याला ऑनलाईन पण मिळते. तर त्याच्यात थोडंसं पाणी घालून मी आधी एक दोन कप दोन कपाला एक कप पाणी घालून त्यात हे सोडलेलं आहे. त्याच्यानंतर हे शिजवलेले प्रॉन्स काढलेले आहेत ओव्हनमधनं, ते सुद्धा त्यात घातलेले आहेत. त्याच्यानंतर परत थोडंसं दूध घातलं आहे. मी याला हे कोकोनट मिल्क अर्धं वापरलेलं आहे, अर्धा डबा, तर थोडंसं पाणी घालूनच हे वापरलेलं आहे. त्याच्यानंतर हे पूर्ण शिजू द्यायचं आहे. छान रस्सा तयार झालेला आहे याचा, मस्त रस्सा लागतो. हा भाताबरोबर किंवा चपातीबरोबर, भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता, पण साऊथ इंडियामध्ये भाताबरोबरच खातात किंवा नीरडोश्याबरोबर सुद्धा खातात. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.